हदगाव हिमायतनगरचे आमदार माधवराव पाटलांचा स्टंटबाजीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. आमदार माधवराव पाटील जवळगावकर जीवावर बेतणारी स्टंटबाजी करून तरुणांना केले उत्साहित. काही दिवसापूर्वीच ओढ्या नाल्यांना पूर आलेल्या पाण्यात एक तरुणाने मोटरसायकलवर अशी स्टंटबाजी केली. यामुळे त्याला आपला जीव गमवावा लागला. मागील काही दिवसापूर्वी नांदेड नागपूर एस टी बस महामंडळाच्या ड्रायव्हरने स्टंटबाजी केली. ओढ्याला आलेल्या पुरात चालक सहित चार लोकांना आपला जीव गमवावा लागला. अशा स्टंटबाजीमुळे अनेकांनी आपले जीव गमावले. अनेकांच्या मायबापाच्या डोळ्यातले पाणी आजपर्यंत थांबायचे नाव घेत नाही. तरी पण आमदार माधवराव पाटील जवळगावकर त्या स्टंटबाजीमुळे तरुणांना काय उपदेश देतात हे कळेनासे झाले आहे. कोणत्या ना कोणत्या कारणाने प्रसिद्धी कशी मिळते असेच म्हणावे लागेल. माधवराव पाटलांच्या अशा स्टंटबाजीमुळे काही तरुणांच्या जीवावर पण बेतू शकते अशी नागरिकांमध्ये मोठी.